हाय, नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. raj thackeray, राज ठाकरेंचं भाषण आज नाशिकमध्ये सुरू होतं. नाशिकमध्ये मनसेचा वर्धापन दिन साजरा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये raj thackeray बोलत होते. मी सहज आठवत होतो, बघत होतो, raj thackeray सुद्धा बघता बघता 55 वर्षांचे झाले, आजोबा झाले. 55 वर्षांचे raj thackeray. पण एक गोष्ट नक्कीच आहे की 18 वर्ष मनसेनं पूर्ण केली. मनसे 18 वर्षांची झाली. 9 मार्च 2006 या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाच्या पक्षाची स्थापना raj thackeray यांनी केली. तर 18 वर्ष पूर्ण झाली. तेव्हाचे raj thackeray आणि आताचे raj thackeray याच्यामध्ये फरक बराच आहे, बाह्य रूपात बराच फरक पडलेला आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे राज ठाकरेंचा करिश्मा, राज ठाकरेंचं वलय अद्यापही तसंच आहे, तेवढंच आहे. ही काय गंमत आहे. म्हणजे दोन गोष्टी मला फार महत्वाच्या वाटतात. एक म्हणजे सहजपणे मी बघत होतो की मनसेची आत्ता अवस्था काय आहे. लोकसभेचा एकही खासदार नाही, राज्यसभेमध्ये एकही खासदार नाही, विधान परिषदेमध्ये एकही खासदार नाही, एकही आमदार नाही. विधानसभेमध्ये मात्र एक आमदार आहे. विधानसभेतला एक आमदार वगळला तर मनसे या पक्षाचं संख्याबळ काहीच नाही आहे. पण तरीसुद्धा raj thackeray यांचं वलय आहे, raj thackeray यांचा दबदबा आहे. राज ठाकरेंचं भाषण सुरू झालं की सगळ्या वाहिन्या त्या लाईव्ह करतात. raj thackeray असं म्हटलं की गर्दी जमते. एवढं सगळं असून सुद्धा की मतं नाहीयेत, जागा नाहीयेत, त्या अर्थानं पक्ष म्हणून काही फार मोठा पक्ष नाहीये की ज्याचं संख्याबळ आहे, तरी सुद्धा raj thackeray यांचं वलय मात्र कायम कसं आहे हा पहिला प्रश्न. आणि त्याच्याच पोटामध्ये दुसरा प्रश्न असा आहे की राज ठाकरेंचं एवढं वलय आहे, राज ठाकरेंची भाषणं ऐकायला, सभा ऐकायला एवढे लोक गर्दी करतात, राज ठाकरेंचं लाईव्ह भाषण हे फार पाहिलं जातं, त्या भाषणाचा TRP फार चांगला असतो असं म्हटलं जातं. मग राज ठाकरेंची भाषणं ऐकणारे हे लोक नंतर मत कोणाला देतात? मत मात्र मनसेला देत नाहीत असं दिसतंय. ह्या दोन्ही गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत आणि म्हणून असं वाटलं की या निमित्ताने जरा धांडोळा घ्यावा raj thackeray या व्यक्तिमत्वाचा, त्या करिश्म्याचा. राज ठाकरेंचं नाव पहिल्यांदा चर्चेमध्ये आलं किंवा लोकांना दिसले raj thackeray त्या अर्थानं 1990च्या विधानसभा निवडणुकीमध्ये. 1990च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी प्रचारसभा घेतल्या आणि तेव्हा हा असा शिडशिडीत बांध्याचा चष्मा आणि वेगळ्या प्रकारे बोलणारा, बाळासाहेब ठाकरेंची अगदी आठवण यावी अशा प्रकारचा एक तरुण 1990च्या प्रचारसभेमध्ये बऱ्याच जणांनी पाहिला आणि मग लक्षात आलं की हा अतिशय महत्त्वाचा नेता उद्याचा असणार आहे. त्याच्यानंतर राज ठाकरेंनी भारतीय विद्यार्थी सेना ही शिवसेनेची विद्यार्थी आघाडी स्थापन केली आणि विद्यार्थी सेनेच्या निमित्तानं raj thackeray राज्यातल्या सगळ्या महाविद्यालयांपर्यंत पोहोचले. प्रामुख्याने शहरांमध्ये जास्त पोहोचले, पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा ते नाव हळूहळू पोहोचू लागलं आणि मग raj thackeray सगळीकडे पोहोचत गेले. अशी अपेक्षा होती की आता raj thackeray हेच बाळासाहेब ठाकरेंचे उत्तराधिकारी असणार आहेत. तोपर्यंत uddhav thackeray हे फारसे राजकारणामध्ये सक्रिय नव्हते. उद्धव ठाकरेंचे एकूण व्यक्तिमत्व लक्षात घेता uddhav thackeray या प्रकारे बाळासाहेबांचं राजकारण पुढे नेतील अशी अपेक्षा नव्हती. जो एक्स फॅक्टर बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वामध्ये होता, राज ठाकरेंच्या व्यक्तिमत्वामध्ये आहे, तो uddhav thackeray यांच्या व्यक्तिमत्वात नाही असं म्हटलं जात होतं. जे वक्तृत्व बाळासाहेब ठाकरेंचं आहे, राज ठाकरेंचं आहे, ते उद्धव ठाकरेंचं नाही असे म्हटलं जात होतं आणि अशा वेळी राज ठाकरेच पुढे येतील अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र वेगळं घडलं. बाळासाहेबांनी कौल दिला आपला उत्तराधिकारी म्हणून, तो अर्थातच उद्धव ठाकरेंना, आणि त्यामुळे मग raj thackeray दुखावले, दुरावले आणि त्यानंतर त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. पक्ष सोडून स्वतःचा पक्ष स्थापन करणं हे खरं म्हणजे अवघड होतं. 2006मध्ये अशा प्रकारचा निर्णय घेणं ही तशी मोठी कठीण गोष्ट होती, अवघड गोष्ट होती. शिवसेनेमध्ये तशा अर्थानं फूट पडली होती किंवा शिवसेनेमधून अनेक नेते बाहेर पडले होते, नारायण राणे बाहेर पडले, छगन भुजबळ बाहेर पडले, पण कोणीही वेगळा पक्ष स्थापन करण्याचं धाडस केलं नाही. raj thackeray सुद्धा जेव्हा पक्षातून बाहेर पडले, शिवसेनेतून बाहेर पडले, तर मग raj thackeray कुठे जाणार, कोणासोबत जाणार अशी चर्चा झाली. राज ठाकरेंनी या सगळ्या चर्चा संपवल्या आणि मी माझा वेगळा पक्ष स्थापन करणार असं जाहीर केलं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा मनसे नावाचा पक्ष स्थापन झाला. त्या पक्षाच्या स्थापनेपासून तो पक्ष आणि raj thackeray दोन्ही चर्चेमध्ये अर्थातच होते. मनसेचं एकूण काम सुरू झालं. 2009च्या पहिल्याच निवडणुकीमध्ये मनसेनं 13 जागा जिंकल्या आणि हा चमत्कार होता. म्हणजे तेव्हा तर महाराष्ट्राचं राजकारण हे इतकं स्थितिशील होतं, फार वेगळी स्पेस नव्हती. एका नवजात पक्षाला या प्रकारे येऊन वातावरण तयार करून एवढ्या जागा लढवणं, जिंकणं हे खरं म्हणजे फार अवघड होतं. तर तेव्हा काँग्रेस पक्ष होता, काँग्रेसमधून वेगळे होत शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस 1999मध्ये स्थापन केली होती. शिवसेना, भाजप हे दोघे होते, त्यांची युती होती. अशा सगळ्या वातावरणामध्ये स्वतःचा स्वतंत्र पक्ष स्थापन करणं हे अतिशय आव्हानात्मक होतं. raj ठाकरेंनी ते तर केलंच, पण तेवढं करून थांबले नाहीत. त्यांनी त्या पक्षाला नाव दिलं, वलय मिळवून दिलं आणि 13 आमदार त्यांचे निवडून आले. तेव्हा असा मुद्दा पुढे आला होता. अनेकांना असं वाटत होतं की आता raj thackeray हे महाराष्ट्राच्या राजकारणातले अतिशय महत्त्वाचे नेते असणार आहेत. आत्ता एका पहिल्या निवडणुकीमध्ये 13 जागा, याचा अर्थ असा आहे की त्या बऱ्यापैकी त्या जागा वाढत जातील आणि raj thackeray हे महाराष्ट्राचं राजकारण बऱ्यापैकी बदलून टाकतील, किंबहुना सगळी शिवसेनाच मनसेमध्ये येईल आणि मनसे हेच खरी शिवसेना असेल, इतकं वातावरण असेल, होईल अशी अपेक्षा, अशी आशा अनेकांना होती. अगदी अनेक पत्रपंडितांनी सुद्धा, अनेक विचारवंतांनी, राजकीय अभ्यासकांनी सुद्धा या प्रकारचं विश्लेषण केलं होतं की आता शिवसेना ही पूर्णपणे मनसेमध्ये असणार आहे. तेव्हा शिवसेनेतल्या बऱ्याच नेत्यांनी मनसेमध्ये प्रवेश सुद्धा केला. शिवसेना संपणार आहे आणि विशेषतः तेव्हा बाळासाहेब ठाकरे हयात होते, पण बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर तर पूर्णपणे राज ठाकरेंच्या ताब्यात पक्ष येईल, राज ठाकरेंची मनसे हीच खरी शिवसेना असेल, अशा प्रकारची भाषा व्यक्त होत होती. हे सगळं सुरू असताना एक मुद्दा मात्र अतिशय महत्त्वाचा आहे. तो मुद्दा असा की एकीकडे या प्रकारच्या गोष्टी सुरू होत्या, पण त्याचवेळी राज ठाकरेंचं व्यक्तिमत्व, त्यांचं वलय विस्तारत होतं, वाढत होतं. आणि त्याचवेळी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की मुळामध्ये राज ठाकरेंचं हे वलय टिकेल का? मला आठवतं म्हणजे 2006 मध्ये जेव्हा पक्ष स्थापन झाला, 2009 मध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विधानसभा निवडणूक झाली. त्या विधानसभा निवडणुकीमध्ये अर्थातच राज ठाकरेंनी फार चमकदार यश मिळवलं. तेव्हा मी स्वतः मात्र एक विश्लेषण केलं होतं आणि मी असं म्हटलं होतं की काहीही झालं तर एक गोष्ट नक्की आहे आणि ती अशी, ती म्हणजे 2009 मध्ये राज ठाकरेंना उत्तम जागा मिळाल्या हे खरं आहे, पण त्याच्यानंतर मात्र raj thackeray महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तेवढे रिलेव्हंट असतील असं काही मला वाटत नाही. राज ठाकरेंच्या राजकारणाला खूप मर्यादा आहे असं मी तेव्हा म्हटलं होतं. ते खरं ठरलं, पण ते खरं ठरण्याचं कारण काय? एक गंमत बघा, म्हणजे राज ठाकरेंचा जो करिश्मा आहे त्या प्रकारचा करिश्मा असणारा महाराष्ट्रामध्ये तेव्हाही नेता नव्हता, आजही नेता नाही आहे. हे मला आठवतं, राज ठाकरेंच्या सभा तेव्हा व्हायच्या आणि त्या लाईव्ह व्हायच्या, सगळीकडे लाईव्ह व्हायच्या. तेव्हा सगळी न्यूज चॅनल्स नुकतीच आलेली होती, 24/7 न्यूज चॅनल्स आलेली होती. 24 तास बातम्यांचं दळण दळायचं ही काय फार सोपी गोष्ट नव्हती, पण तरीही ते करत होते. इंग्रजी माध्यमांची गोष्ट वेगळी, पण मराठी माध्यमांची मात्र जरा अवस्था वाईट होती. त्याचं कारण असं आहे की प्रामुख्याने बातम्यांचा मुख्य सोर्स हा राजकारण असतो आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तेव्हा फारसं हॅपनिंग काही घडत नव्हतं. साधारणपणे तेच राजकारण, तेच नेते, तेच चेहरे. मी आता महाराष्ट्राचं राजकारण या एवढं हॅपनिंगचं झालंय की आता उलट पक्षी उत्तर प्रदेश, बिहारमधल्या लोकांना असं वाटतं की तुमच्याकडे एवढं घडतंय राजकारणात तेवढं कुठेच घडत नाही. पण तो काळ वेगळा होता, त्या कालावधीमध्ये असं काही घडत नव्हतं आणि टिपिकल त्याच प्रकारचे चेहरे, तेच नेते. त्यामध्ये राज ठाकरेंचं वेगळे पण होतं. त्या सभा लाईव्ह सुरू झाल्या, लोक बघत असत. तेव्हा मला आठवतं मी एका वृत्तवाहिनीच्या संपादकांना मी असं म्हणालो की अरे तुम्ही राज ठाकरेंना एवढं का दाखवताय, त्यांना का मोठं करताय, तुमचा हा अजेंडा आहे का? तेव्हा ते संपादक मला असं म्हणाले की आम्ही त्यांना मोठं करत नाहीये आणि आमचा तो अजेंडा नाहीये, पण raj thackeray आहेत म्हणून आमचं बरं चाललंय, नाहीतर आम्ही दाखवणार काय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे चेहरेच नाहीयेत की ज्या चेहऱ्यांकडे लोक बघतील, असं काहीच नाहीये. त्यामुळे raj thackeray हे कदाचित फार महत्वाचे ठरले आणि वृत्तवाहिन्यांना सुद्धा ते फार महत्वाचे वाटले. या प्रकारे raj thackeray पुढे गेले. राज ठाकरेंच्या व्यक्तिमत्वामध्ये करिश्मा आहे वगैरे हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. स्वरराज हे त्यांचं मूळ नाव आहे आणि खरं म्हणजे राज ठाकरेंचं एक वैशिष्ट्य असं आहे की त्यांचा आवाज, शब्दांची निवड, ज्या प्रकारे शब्द ते वापरतात, ज्या प्रकारे बोलतात, ज्या प्रकारे मांडणी करतात, हे सगळं जे आहे याच्यामुळे प्रभाव निश्चितपणे पडतो आणि प्रामुख्याने वक्ते म्हणून ते क्राऊड पुलर आहेत. ते सर्वसामान्य माणसांना खिळवून ठेवतात आणि लोकांना असं वाटतं की अरे raj thackeray जे बोलतायत ते किती महत्त्वाचं आहे, ते ऐकत राहिलं पाहिजे. राज ठाकरेंचं व्यक्तिमत्व, त्यांचा एकूण दरारा, त्यांची देहबोली या सगळ्याचं खूप कौतुक, आकर्षण, गारूड मराठी माणसांवर मोठ्या प्रमाणात आहे, हे अगदीच मान्य केलं पाहिजे. एवढं असून सुद्धा राज ठाकरेंचं राजकारण पुढे का गेलं नाही हा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे राज ठाकरेंना पहिल्या निवडणुकीमध्ये एवढ्या चांगल्या जागा मिळाल्या आणि तरीही राज ठाकरेंची आजची अवस्था म्हणजे 2009ची विधानसभेची निवडणूक आणि 2024ची विधानसभेची निवडणूक याचा नक्कीच विचार केला पाहिजे. 1990ची विधानसभा निवडणूक जी होती की ज्या निवडणुकीच्या वेळी raj thackeray अगदी 20 वर्षांचे होते. 20 वर्षांचा कोवळा तरुण राजकारणामध्ये येतो, लोकांचं लक्ष वेधून घेतो, त्यानंतर तो पुढे जातो आणि 2009 मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 13 आमदार निवडून आणतो. ही अतिशय मोठी गोष्ट होती. तेच raj thackeray 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र काय करू शकतील याविषयी खात्री नाही. त्यांचा एक आमदार तरी ते निवडून आणू शकतील का याबद्दल खात्री नाही. राज ठाकरेंचं हे वलय कायम राहिलं आहे, व्यक्तिमत्व तसंच आहे, करिश्मा तोच आहे, पण राज ठाकरेंना अद्यापही राजकीय भांडवल या अर्थानं raj thackeray मागे मागे का पडत गेले, raj thackeray त्या अर्थानं अपयशी का ठरत गेले याचा विचार केला पाहिजे. मला स्वतःला असं वाटतं, खरं म्हणजे राज ठाकरेंना खूप स्पेस होती, खूप अवकाश होता. त्याच त्याच राजकारणाला लोक कंटाळलेले होते. काँग्रेसचं तेच राजकारण, राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण सुद्धा साधारणपणे त्याच पठडीतलं, भाजपच्या राजकारणाला सुद्धा तशा अर्थानं काही वेगळं लोक फार उत्सुक नव्हते. शिवसेना एका अर्थानं बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर तर शिवसेनेची अवस्था आणखी वेगळी बिकट झाली होती. अशी सगळी अवस्था होती. या सगळ्या स्थितीमध्ये राज ठाकरेंना खूप चांगली संधी होती. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा की दरम्यानच्या कालावधीमध्ये म्हणजे 2009 मध्ये जेव्हा राज ठाकरेंनी पहिली निवडणूक लढवली विधानसभेची, त्या कालावधीमध्ये प्रादेशिक पक्षांचं महत्त्व वाढत चाललेलं होतं. म्हणजे 2014ची निवडणूक जी आहे की जिथे प्रादेशिक पक्ष बऱ्यापैकी मागच्या बाकांवर गेले, पण तोपर्यंत प्रादेशिक पक्षांचं स्थान जे आहे ते फार चांगलं होतं. राज ठाकरेंचं अपयश जे आहे त्याची कारणं मला स्वतःला वाटतात ती काय ती बघितली पाहिजे. पहिलं कारण असं, 2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर देशातलं राजकारण पूर्णपणे बदलून गेलं. एक म्हणजे नरेंद्र मोदी राजकारणाच्या पटलावर आले, त्याच्यानंतर प्रादेशिक पक्ष बऱ्यापैकी संपून गेले. म्हणजे 1984 नंतर पहिल्यांदा 2014 मध्ये अशा प्रकारच्या जागा एका पक्षाला मिळाल्या, एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं. 1984 मध्ये इंदिरा गांधींच्या हत्येनंतर राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला अगदी 400 पार अशा प्रकारच्या जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर असं कधीच घडलं नाही. 1989ची निवडणूक, त्या सगळ्या निवडणुका पुढच्या तुम्ही जर बघितल्या, मुदतपूर्व निवडणुका पण बऱ्याच झाल्या, सगळ्या निवडणुका जर पाहिल्या आपण तर त्या निवडणुकांमध्ये प्रादेशिक पक्ष फार महत्वाचे होते.
1991ला काँग्रेस सत्तेमध्ये आली, पण तेव्हा सुद्धा प्रादेशिक पक्षांना सोबत घेऊन सत्तेमध्ये आली. कुठल्याच एका पक्षाला अशा प्रकारचं पूर्ण बहुमत नव्हतं मिळालं. 2014मध्ये मात्र नरेंद्र मोदींची जी लाट तयार झाली तेव्हा एकाच राजकीय पक्षाला पूर्णपणे स्पष्ट बहुमत मिळालं. हे पहिल्यांदा घडलं 1984 नंतर. ही महत्वाची घटना होती, मोठी गोष्ट होती, वेगळी गोष्ट होती, एकूण राजकारणाचं पटल बदलून टाकणारी गोष्ट होती. आणि याच्यामध्ये प्रादेशिक पक्ष बऱ्यापैकी संपू लागले, प्रादेशिक पक्षांचं महत्व कमी होत गेलं. पण तरी सुद्धा 2014च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेनं उत्तम कामगिरी केली, हे लक्षात घेतलं पाहिजे. 2014मध्ये मोदींची लाट होती, लोकसभेला भाजप आणि शिवसेना हे एकत्र निवडणूक लढले, पण 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र भाजप आणि शिवसेना यांची निवडणूक पूर्व युती झाली नाही. पण तरी सुद्धा शिवसेनेनं एवढ्या जागा मिळवल्या की जेवढ्या जागा बाळासाहेब ठाकरे असताना सुद्धा शिवसेनेला मिळवता आल्या नव्हत्या. याचा अर्थ शिवसेनेनं चमकदार कामगिरी केली. पण त्यावेळी raj thackeray हा पर्याय आहे असं मतदारांना का वाटलं नाही? 2009 मध्ये ज्यांना 13 जागा मिळतात ते 2014 मध्ये मात्र raj thackeray यांचा पक्ष भुईसपाट होतो. याचं कारण काय? याची काही कारण आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मुळामध्ये राजकारणामध्ये you have to be 24/7 politician. तुम्हाला 24 तास राजकारण करावं लागतं. राजकारण हे केवळ केवळ पॅशन नाही आहे, ते एका अर्थानं प्रोफेशन पण आहे आणि त्याला अतिशय व्यावसायिक शिस्तीनं तुम्हाला राजकारण करावं लागतं. वाटलं एक भाषण केलं आणि तुम्ही गायब झालात असं करता येत नाही. राजकारण तुम्हाला 24/7 पॉलिटिशियन म्हणून करावं लागतं. तिथे raj thackeray हे बरेचसे कमी पडले असं मला स्वतःला वाटतं की राज ठाकरेंनी ज्या कन्सिस्टन्सी त्यांच्याकडे पाहिजे होती, सातत्य ज्या प्रकारे पाहिजे होतं, त्या सातत्याचा अभाव राज ठाकरेंकडे निश्चितपणे होता. हा एक पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की तुम्हाला केडर उभं करावं लागतं, पक्ष संघटन उभं करावं लागतं. म्हणजे एखादा पक्ष स्थापन झालेला आहे त्याचं नेतृत्व करणं हे सोपं आहे. म्हणजे शिवसेना अख्खी राज ठाकरेंकडे आली असती तर कदाचित raj thackeray हे उत्तम नेते झाले असते, कारण शिवसेनेचं वैशिष्ट्यच असं आहे की मुळामध्ये शिवसेनेला एक चेहरा लागतो. बाळासाहेब ठाकरे हा तो चेहरा होता आणि बाळासाहेब ठाकरे हे काय 24/7 त्या अर्थानं राजकारण करत होते असं नाही, रोज उठून सभा घेत होते असं नाही. म्हणजे शरद पवारांची तुलना केली किंवा अन्य नेत्यांची तुलना केली तर बाळासाहेब ठाकरेंचं राजकारण हे फार वेगळं राजकारण होतं. मी गमतीने म्हणत असतो की वर्क फ्रॉम होम असं राजकारण करणारे बाळासाहेब ठाकरे हे पहिले राजकारणी. घरात बसून, मातोश्रीवर बसून बाळासाहेब ठाकरेंनी राजकारण चालवलं, राजकारण केलं आणि तरीही त्यांना उदंड यश मिळालं. पण जेव्हा असा एखादा पक्ष तुमच्या ताब्यात असतो, तुमचा असतोच, तेव्हा ते करणं शक्य आहे. बाळासाहेब ठाकरेंनी त्यासाठी भरपूर मेहनत केली होती, खूप काम केलं होतं, पक्ष उभा केला होता आणि मग पक्ष उभा केल्यानंतर त्यांचं राजकारण या प्रकारचं होतं. पण तो वेगळा मुद्दा होता, कारण बाळासाहेब ठाकरेंचा चेहरा, करिश्मा याच एका पायावर शिवसेना उभी राहिली होती. शिवसेना हा पक्ष नाहीये, तो स्वभाव आहे असं म्हटलं जातं, ते अगदी खरं आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की राज ठाकरेंना मात्र स्वतःचा नवीन पक्ष त्यांनी उभा केला होता. नवा पक्ष उभा करताना अशा प्रकारे वर्क फ्रॉम होम हे मॉडेल चालत नाही. रस्त्यावर यावं लागतं, राज्य पिंजून काढावं लागतं, सतत काम करावं लागतं, व्यूहरचना आखावी लागते. या सगळ्यामध्ये raj thackeray हे शांतपणे काम करत राहिले आणि त्यामुळे त्यांना पक्ष संघटन बांधण्यासाठी, पक्ष संघटन उभं करण्यासाठी, पक्ष बांधण्यासाठी जे करायला पाहिजे ते त्यांना करता आलं नाही. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा असा आहे, एखादा नवा पक्ष जेव्हा येतो तेव्हा त्या नव्या पक्षाकडे काहीतरी एक अजेंडा असावा लागतो की मी का मनसेमध्ये आहे, हा पक्ष वेगळं काय करणार आहे. राज ठाकरे यांनी ब्लू प्रिंट हा मुद्दा खूप मांडला, सगळं झालं, पण ते ब्लू प्रिंट यायलाही खूप उशीर झाला. ते आल्यानंतर मग त्याची चर्चाही फारशी झाली नाही. राज ठाकरे नेहमी असं म्हणत असतात की मी जेव्हा जाहीर केलं की ब्लू प्रिंट येणार आहे तेव्हा ब्लू प्रिंट कुठे आहे असं मला पत्रकार विचारायचं, पण ज्या दिवशी मी ब्लू प्रिंट जाहीर केली त्यानंतर मात्र कुठल्याही पत्रकारांना ब्लू प्रिंट विषयी एकही विश्लेषण केलं नाही. हे खरं असेलही, पण मुळामध्ये राज ठाकरेंकडे राजकारणाची नक्की कुठली वेगळी दृष्टी आहे, त्यांना महाराष्ट्र कुठे घेऊन जायचं आहे याच्या अनुषंगानं जे व्हायला पाहिजे होतं ते लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये raj thackeray कमी पडले असं पण मला दिसतं. हा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा जो आहे, तुम्हाला असं वाटतं की मुळात राजकारणाचं जे सगळं प्रारूप बदलत गेलं ते बदलणाऱ्या प्रारूपाचं भान राज ठाकरेंना उरलं नाही. त्यामुळे नवी पिढी, नवं राजकारण, बदलणारं राजकारण या सगळ्यामध्ये त्यांना त्यांची नक्की स्पेस काय आहे. म्हणजे ठीक आहे, राजकारणाचा पाया वेगवेगळ्या प्रकारचा असतो. काही लोकांचं राजकारण जातीवर उभं असतं, काही लोकांचं राजकारण भाषेवर उभं असतं, काही लोकांचं राजकारण धर्मावर उभं असतं, काहींचं हिंदुत्वावर उभं असतं, काहींचं अस्मितेवर उभं असतं, अनेक मुद्दे आहेत. पण राज ठाकरेंना यातला अवकाश शोधता आला नाही. हा चौथा अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता की ज्यामुळे त्यांना जे करायला पाहिजे त्यांनी ते ते करू शकले नाही. पाचवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, जो राज ठाकरेंच्या अनुषंगानं फार महत्त्वाचा आहे असं मला वाटतं की ज्याच्यावर राज ठाकरेंनी लक्ष द्यायला पाहिजे होतं पण त्यांनी लक्ष दिलं नाही, ते म्हणजे त्यांच्या भूमिका सतत बदलत गेल्या. शेवटी राजकीय नेत्यांना एका भूमिकेवर ठाम राहत पुढे जावं लागतं आणि भूमिका बदलल्या तरी सुद्धा त्या बदलणाऱ्या भूमिकांची तर्कसंगत कारणं तुम्हाला सांगता यावी लागतात. असं परसेप्शन तयार झालं. म्हणजे राज ठाकरेंनी नाशिकच्या सभेमध्ये ते खोडून काढण्याचा प्रयत्न केला, पण परसेप्शन तयार झालं असं की मनसे मोर्चे काढतं, मनसे आंदोलनं करतं, पण नंतर ते आंदोलनं संपून जातं, मनसेची आंदोलनं मॅनेज केली जातात असं म्हटलं जातं. राज ठाकरेंनी हे पटवून दिलं, असं घडत नाही, पण शेवटी परसेप्शन काय आहे हाही मुद्दा तेवढाच महत्वाचा आहे. एक महत्वाचा मुद्दा असा, तुम्ही आठवा, 2024ची लोकसभा निवडणूक आता तोंडावर आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमधली राज ठाकरेंची भाषणं आठवा. तेव्हा अवस्था अशी होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा भाजपच्या विरोधामध्ये जेवढे बोलत नव्हते तेवढे raj thackeray बोलत होते. राज ठाकरेंच्या सभा म्हणजे राज ठाकरेंना त्या अर्थानं लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचे उमेदवार किंवा काय या अर्थानं फार महत्वाचा मुद्दा काही नव्हता किंवा त्याच्या अर्थानं ते कंटेंडर पण नव्हते. पण राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रचारसभा घेतल्या त्या सभा आठवा, लाव रे तो व्हिडिओ, थेटपणे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना राजकीय पटलावरून हद्दपार करा अशी भूमिका 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये घेणारे raj thackeray त्यानंतर मात्र लगेच विधानसभा निवडणुकीमध्ये भूमिका पूर्णपणे बदलून टाकतात. 2019ची भूमिका काय? मला आठवतं 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरेंची एक प्रकट मुलाखत मी स्वतः अमरावतीमध्ये घेतली होती आणि अमरावतीमधली ती मुलाखत राज ठाकरेंनी एवढी आक्रमकपणे दिलेली होती, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा भाजपच्या विरोधामध्ये जी भूमिका घेत नाहीत तशी किंवा त्याहून अधिक आक्रमक भूमिका राज ठाकरेंनी घेतली होती. तेच raj thackeray आज त्यांची भाषा पूर्णपणे बदललेली आहे. आज नव्हे, 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर लगेच विधानसभा निवडणुकीमध्येच त्यांची भूमिका बदलून गेली. त्याला कारण काय ईडी होतं की आणखी काही माहिती नाही, पण भूमिका बदलली हे मात्र खरं आहे. असे अनेक कारण आहेत ज्यामुळे राज ठाकरेंना संधी आहे, पण तरीही raj thackeray पुढे जाऊ शकले नाही. खरं म्हणजे मला नेहमी असं वाटतं की पहिली गोष्ट अशी आहे की राज ठाकरेंकडे मुळामध्ये एक व्यक्तिमत्व तर आहेच, बाकी सगळं आहे, समज आहे. त्यांची भाषणं ऐका, मी शब्दांचा एवढा नेमका वापर करणारा, चपकल पद्धतीनं भाषा वापरणारा, एवढा व्यवस्थितपणे मुद्दा मांडू शकणारा, एवढ्या प्रभावी पद्धतीनं कम्युनिकेट करू शकणारा हा अपवादात्मक असा नेता आहे. दुसरं असं कला, साहित्य, संस्कृती, संगीत याचं भान असणारा, जाण असणारा, शास्त्रीय संगीतापासून ते चित्रकलेपर्यंत, स्वतः जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे विद्यार्थी आहेत स्वरा राज, त्यामुळे त्यांची चित्रकला, त्यांची व्यंगचित्र इथे महाराष्ट्राला कायमच आवडत आलेली आहेत. असं सगळं व्यक्तिमत्व बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, कलासक्त व्यक्तिमत्व आहे, रसरशीत व्यक्तिमत्व आहे. एवढं सगळं असून सुद्धा जे पुढे जाता आलं नाही त्याचं हे कारण आहे असं मला वाटतं. पण समारोप करताना एक मुद्दा मांडला पाहिजे, तो असा की आता raj thackeray पुढे काय करतील. राज ठाकरेंचं वय 55 आहे, मी मगाशी म्हटलं 55 हे वय म्हटलं तर पुष्कळ आहे, पण राजकारणामध्ये तशी ही सुरुवात करण्याचं वय आहे. त्यामुळे 55व्या वर्षी 18 वर्षांचा पक्ष झालेला असताना raj thackeray काय करू शकतात, राज ठाकरेंनी काय करायला पाहिजे. मला असं वाटतं की महाराष्ट्राचं राजकारण जेव्हा सुरू केलं राज ठाकरेंनी, जेव्हा raj thackeray उतरले राजकारणामध्ये, तेव्हाचं महाराष्ट्राचं राजकारण आणि आजचं राजकारण महाराष्ट्राचं याच्यामध्ये मूलभूत फरक आहे. मला असं वाटतं की आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठी स्पेस आहे, खूप मोठा अवकाश आहे. तो अवकाश राज ठाकरेंना खुणावतो आहे का हे बघितलं पाहिजे. कारण काँग्रेस जिथे होती तिथे आहे, तिची अवस्था आणखी बिकट झालेली आहे. भाजप एका वेगळ्या पद्धतीनं पुढे चाललेली आहे. शिवसेनेचे दोन तुकडे झालेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे झालेले आहेत. कधी नव्हे एवढं महाराष्ट्रवादी वृत्ती आणि अस्मिता वाढत चाललेली आहे. म्हणजे प्रादेशिकतेला कधी नव्हे ते अधिक बळ मिळत आहे. मराठी अस्मिता, महाराष्ट्र धर्म अशी चर्चा बऱ्यापैकी सुरू आहे. असं सगळं सुरू असताना सुद्धा एकच पक्ष असा आहे की ज्याच्याबद्दल लोकांना आशा असू शकते, पण तुलनेनं पाठी कोरी आहे.
तुलनेने यांना आपण संधी कधीच दिलेली नाहीये आणि तो मनसे आहे. आज कदाचित ज्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत हे नक्कीच आहे की भाजपनं ज्या प्रकारे शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली, भाजपनं ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली, भाजप ज्या प्रकारे सगळ्या पक्षांच्या नेत्यांना आपल्यासोबत घेत आहे, पण भाजपबद्दल नाराजी असणं स्वाभाविक आहे. शिवाय अँटी इन्कम्बन्सी पण असते, ती पण आहे. आणि महाराष्ट्राचा आपला एक पक्ष असला पाहिजे अशी पण निकड वाटू लागलेली आहे. पण महाराष्ट्राचा पक्ष आपला असला पाहिजे असं म्हणताना दोन्ही शिवसेना त्याला उपयुक्त आहेत का, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस त्याला उपयुक्त आहेत का? जर नसतील तर मग आपल्याला पर्याय काय? कदाचित हा पर्याय म्हणून मनसेकडे पाहिलं जाऊ शकतं, कदाचित हा पर्याय म्हणून राज ठाकरेंकडे पाहिलं जाऊ शकतं. पण हे आव्हान पेलायला raj thackeray सक्षम आहेत का? raj thackeray करू शकतात का? 55व्या वर्षी आपला पक्ष नव्या पद्धतीनं रिलॉन्च करणं, आपल्या पक्षाला नव्या पद्धतीनं पुन्हा एकदा सादर करणं हे राज ठाकरेंना शक्य आहे का? मला असं वाटतं की हे शक्य नाही असं नाही, कारण राज ठाकरेंकडे तेवढी बुद्धिमत्ता आहे, राज ठाकरेंचं वाचन चांगलं आहे, राज ठाकरेंचा अभ्यास चांगला आहे, राज ठाकरेंचं वक्तृत्व चांगलं आहे, हे सगळं आहे. फक्त राजकीय पक्ष चालवण्यासाठी जे हवं त्या पण काही गोष्टी असाव्या लागतात. त्या जर असतील तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला निश्चितपणे भवितव्य आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काँग्रेस दोन, राष्ट्रवादी काँग्रेस दोन, शिवसेना यांच्या जोडीला मनसेला सुद्धा भवितव्य असू शकतं. एक नक्कीच आहे की महाराष्ट्राचं राजकारण बदलणारं आहे, त्यात नव्या पक्षाला असणारी स्पेस आणखी वाढत चाललेली आहे, अवकाश वाढत चाललेला आहे. जगभर सगळीकडेच स्थानिक अस्मिता बऱ्यापैकी आक्रमक होत चाललेल्या आहेत. अमेरिकेमध्ये सुद्धा, अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध जो बायडन असा संघर्ष होईल असं आता दिसत आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रामुख्यानं स्थानिक अस्मिता हा विषय प्राधान्याचा केलेला आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा स्थानिक अस्मिता हा विषय चालू शकतो. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये स्थानिक अस्मिता, भाषेची अस्मिता हा मुद्दा चालू शकतो. जर राज ठाकरेंनी अशा प्रकारचं वेगळं राजकारण उभं करण्याचा प्रयत्न केला तर तो अवकाश, ती स्पेस राज ठाकरेंना मिळू शकते. आणखी महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरेंकडे वय आहे, त्यांच्या हातामध्ये वय आहे. बाकी सगळे म्हणजे सगळ्या पक्षांचे सगळे नेते जर तुम्ही पाहिले तर raj thackeray आजही सगळ्यात तरुण नेते हे raj thackeray आहेत. बाकी सगळ्या पक्षांच्या प्रमुखांपेक्षा, बाकी पक्षांच्या सगळ्या नेत्यांपेक्षा raj thackeray अधिक तरुण आहेत, त्यांच्या हातामध्ये वय आहे. त्यामुळे raj thackeray या संधीचा कितपत फायदा घेतात ते बघितलं पाहिजे. एनिवे, बघूयात आपण, जे तुम्हाला वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी आपण बोलत राहू, भेटत राहू.